नमस्कार भाऊ बहिणींनो, तर आजच्या आता वाजले दुपारचे 2. आभाळ आलं एकदम मस्त आभाळ, म्हणजे पाऊस येण्याचा वातावरण झालेलं आहे आमच्या इकडं. पहा गरजत आहे पण. आणि म्हणजे आम्हाला करायची होती वावराची फरटणी, कारण आम्हाला तुरी पेरायची आहे. ते जे रिकामं रान दिसतंय पलीकडचं त्यामध्ये. आणि हा जो बाग दिसतोय तर हा आहे पपयाचा बाग. तर ह्या टोटल सगळ्या 1200 पपयाची झाडं आहेत हे. तर 1.5 एकरा रानामध्ये हे झाडं लावलेले आहेत. तर उन्हाळ्यामध्ये पाणी जरा कमी होतं, त्यामुळे हे अशा प्रकारे ठिबक केलेलं होतं, तरीसुद्धा पाण्याची जरा म्हणजे जरा कमतरताच होती, तरीसुद्धा चांगल्या प्रकारे आलेले आहेत. पण आता 2-3 वेळा पाऊस झाला आहे, त्यामुळे आता एकदम व्यवस्थित येणार. त्यानंतर हे पहा पूर्ण चिंचेचा बाग आहे कडेनं, म्हणजे इथपर्यंत आहे 4-5 झाडं. त्यानंतर हे 6 7 8 9 10 11 12, टोटल हे 12 झाडं आहेत. पण याला एवढा फुलवरा आलेला आहे आणि एवढे फुलं आहेत जास्त प्रमाणामध्ये आलेले, म्हणजे कारण यावर्षीसुद्धा हे चिंचेचे झाडं आहेत, तर ह्या झाडांचे जवळपास 1 लाख रुपये उत्पन्न ह्या झाडांचं निघलेलं आहे. आणि सध्या पण एवढा जास्त प्रमाणामध्ये मोहर आलेला आहे. पहा एकदम म्हणजे जागेवरती कॅमेरा थांबल्याच्या नंतर तुम्हाला समजूनच की याला मोहर पहा एवढा लागलेला आहे. हे पहा एवढा गच्च मोहराने भरलेला आहे. तर चला थोडंसं पुढं जाऊया. तर चला पहा दुसऱ्या झाडाकडं मी आलेले आहे. तर हे पण झाड पहा एकदम गच्चा असं मोहर आणि एवढं भरलेलं आहे, कारण जेवढे झाडं आहेत टोटल ते सगळे एवढे पण भारी पीक आलेलं आहे म्हणजे यंदा. कारण या जेवढं यावर्षी उत्पन्न होतं त्यापेक्षा दुप्पट यावर्षी निघणार. कारण काय म्हणतात माणसं लोक की कडेने झाडं असल्याच्या नंतर त्याचा वसावा पडतो, उत्पन्न होत नाही. पण हे जे झाडं आहेत ना हे खूप उत्पन्न देतात आपल्याला, त्यामुळे कडेने असे झाडं असणं खरंच खूप गरजेचं आहे. तर पहा पूर्णच ही चिंचेची म्हणजे पूर्ण इथपासून आणि जे पाठीमागे दिसतंय तर ते टाकी आहे. तर ह्याच्या सिमेंटची टाकी बांधलेली आहे, कारण ह्या झाडांना पहिल्यांदा पाणी देण्यासाठी. आणि हा जो पपयाचा बाग आहे तर हा बागेमध्ये पूर्णपणे चिक्कूचा बाग होता पहिल्यांदा. तर त्या टाकीमध्ये म्हणजे आमच्या बालपणीच्या आठवणी खूप दडलेल्या आहेत, कारण त्या टाकीमध्येच आम्ही पोहायला शिकलेलो. आम्ही तिघं बहीण भावंडं, दोन बहीण म्हणजे आम्ही दोघी बहिणी आणि आमचा भाऊ. आम्ही त्या आमच्या जुन्या आठवणी आहेत त्या टाकीशी खरंच खूप. ती आता सध्या म्हणजे गळती, त्यामुळे तिच्या पाणी सुद्धा सोडत नाहीत सध्या. हे पहा पूर्ण. आणि जो पाठीमाग पपयाचा बाग दिसतोय, पण आता सध्या पपयामध्ये जनता होता त्यामुळे त्या काही तोडलेल्या नाहीत. पण पपया पहा सगळ्या झाडालाच पिकलेल्या आहेत पूर्णपणे. त्यानंतर हे पहा मिरच्या आणि पपयाचा बाग आहे. ह्याच्यामध्ये टरबूज होते, टरबूज पण आता संपलेले आहेत पूर्ण. आणि बोर आहेत ह्या रानामध्ये 3. तर पहा आता व्हिडिओसाठी मी पूर्णपणे पपयाच्या जवळच आलेली आहे. तर पहा या पपया एकदम पूर्णपणे पिकलेले म्हणजे पिकून गेल्यात आणि बऱ्याचशा म्हणजे पाखरांनी पण खाल्लेल्या आहेत पपया. तर हे पहा पाखरांनीच खाल्लेली, पोपटांनी आणि चिमण्यांनी. तर ह्या पपयाचे झाड म्हणजे इथून तिथून पूर्ण ताटी आहे, 5 म्हणजे 50 तरी झाडं असतील. तर पूर्णपणे हे सोडून दिलेले आहे, कारण लोकांना फसवण्यात काही मजा नसते, त्यामुळे आम्ही काही समजा हे विकतच नाही तर, कारण ह्याच्यामध्ये सध्या जंत निघतात. आता ही पपई एकदम पूर्णपणे क्लिअर आहे, ह्याला काही झालेलं नाही, कुठं डाग नाही आहे, पण तरी पण ह्या विकायचे नाही, कारण ह्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये जंत होतात. आणि हा जो बाग लावलेला आहे तर हा 1200 झाडांचा बाग आहे. तर ह्याच्यामध्ये झाडं तर काही गेलेले नाही, समजा हे दिसते रिकामी जागी, पण ह्याच्यामध्ये छोटे रोपटे लावलेले आहेत आणि ती जागा पूर्णपणे भरून निघते परत. तर चला, खूप मस्त पीक आहे, कसं वाटलं नक्की सांगा. वडिलांचा मळा आहे, वडिलांचा आहे, नक्की सांगा मला कमेंट करून.